प्राध्यापक डॉक्टर उत्तम शेंडे, Pandharkawada, जिल्हा Yavatmal, Maharashtra.
Good. Yes sir. Yes. क्या बात है सर. कधीपासून जॉईन आहात या फॅमिलीमध्ये आपल्या?
मला सर 4 महिने झाले जॉईन होऊन. सागर भरटे आमचे ग्रेट कोच आहेत.
छान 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 सर.
मी मित्र सुद्धा आहे. मला फार छान वाटतं, परंतु सकाळी 7 वाजता कॉलेज असल्यामुळे थोडी सकाळी धावपळ होते.
जी.
5:30चं मी वर्कआउट जॉईन करतोय.
येस, 5:20ला आपला पहिला कॉल असतो सर. Yes yes.
हा, ज्या दिवशी कॉलेज वगैरे लेट राहते त्या दिवशी मी 6 ते 7 चा वर्कआउट जॉईन करतोय.
अगदी खरं आहे सर. आपल्याला आपल्या वेळेनुसार वर्कआउट जॉईन करण्याची सुद्धा सोय आहे आपल्याकडे. सकाळी 5:20चा एक कॉल असतो, 6चा आपला नेहमी राहतो, संध्याकाळी 5:45ला पण असतो. पण सर कसं वाटतंय आपल्याला या फॅमिलीमध्ये आल्यापासून?
सर मला खूप छान वाटतं सर. मला थोडे प्रॉब्लेम होते, शारीरिक प्रॉब्लेम होते, कमरेचा प्रॉब्लेम होता, त्वचेचं इन्फेक्शन होत आहे आणि मी दिवसभर आराम करायचा कॉलेजला 1 वाजता आल्यानंतर 4 वाजेपर्यंत आराम करायचा.
येस.
आता झोप नाही येत दिवसा. पहिले कॉलेज केल्यानंतर 1 वाजता आल्यानंतर 3 ते 4 झोपत होतो मी डेली.
येस. आता दुपारची झोप म्हणजे दुपारी झोपणं म्हणजे वजन वाढवणं हा प्रकार आहे तो.
आता हा, आता झोप तर उडले, पण त्यानिमित्तानं माझा अभ्यास सुरू झाला, रिसर्च सुरू झाला, वेगवेगळ्या विषयावर पुस्तक लिहिणं सुरू झालं. हा माझा पहिला फायदा झाला.
येस.
दुसरा फायदा म्हटलं तर माझ्या जे त्वचेचा आजार होता सर, मला इन्फेक्शन होतं. राईस आलू वांगे खाल्ले तर माझं थोडं त्वचा खाजवायची, ते बंदच झालं.
हो हो. Skin.
काय कारण आहे काय समजलं नाही.
तर ऍक्च्युली ऍसिडिटी रिलेटेड जे असतात, कारण स्किनच्या डिसऑर्डर्स आपण बघतो आणि स्किन स्पेशलिस्टला आपण ज्यावेळेला दाखवायला जातो त्यांचे भयंकर रेट असतात सर. खूप पैसे, लाखो रुपये खर्च केलेले आहेत लोकांनी फंगल डिसिजेससाठी. आपण बघतोय उन्हाळ्याच्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये इचिंगचे त्रास होतात, पण आपल्या या फॅमिलीमध्ये आल्यानंतर हे सगळे स्किनचे डिसऑर्डर्स अगदी गायब होतात आणि त्यामुळे नक्की फायदा होतो सर. छान वाटतंय. आपल्या वजनामध्ये काय फायदा झाला आहे का सर?
40,000 रुपये गेले सर. मी सर्व ब्लडच्या टेस्ट केल्यात, मुंबईला, दिल्लीला पाठवल्या, नागपूरला पाठवल्या, ते बसत नव्हतं. पण आता आहे का नाही सर, आलू वांगे खाल्ले किंवा काही खाल्लं तरी मला इन्फेक्शन फारसं
हा, ते सर सागर सरांना धन्यवाद द्यायला हवेत आपण, कारण असे देवदूत आपल्या आयुष्यामध्ये आले म्हणून आपण ही फॅमिली जॉईन केली आहात. नक्की आपली छान कर्म असल्यामुळेच आपण हे करू शकतो. आणि
आणि एक महत्वाचं सांगत आहे सर, का आयुष्यामध्ये मी कधी डान्स केला नाही, परंतु या 14 एप्रिलला सगळे लोक म्हणत होते सर तुम्ही डान्स करा, तर एवढा छान झाला सर डान्स, कधी आयुष्यात डान्स.
क्या बात है सर. हे आपल्या या प्लॅटफॉर्म वरती, या डायस वरती आपण ते करतो आणि तुफान नाचत असतो. मगाशी आपण डान्स मध्ये स्वाती बल्लाळला बघितलं असाल. आपण कधीही बाहेर हे करू शकणार नाही, ते आपण ह्या फॅमिलीमध्ये राहून करू शकतो.
हा.
त्यामुळे ही विनंती राहते की कॅमेरे बंद असतात त्यांनी कॅमेरे ऑन करा.
हो सर. हा.
एव्हरी वर्कआउट ची एन्जॉय करायला पाहिजे. नक्की छान वाटलं सर आपल्या बरोबर बोलून. खूप छान सर, भारी वाटलं, भारी वाटलं.
मला आनंद वाटला सर, लोक कमाल करत होते का सर आतापर्यंत म्हणजे 15.